नमस्कार मंडळी, आज तर एकदम भन्नाट मूड मध्ये आहे, कारण तो क्षण अखेर आलाय. आम्ही किती दिवस वाट पाहत होतो याची कल्पना आहे का? आजचं वातावरण तर अफलातून आहे. बर्फ म्हणतोय, बाप रे, आता मला जाऊ दे. थोडा चुरलाय, पण तोही लवकरच बाय बाय करेल. फ्रेश हवा, कवळं ऊन आणि मधूनच हलकीशी गार झुळूक, एकदम परफेक्ट. थंडीचा जोर कमी झालाय आणि शरीर म्हणतंय, वाह, आता बरं वाटतंय. फटाफट मस्त स्वयंपाक केला आणि सगळ्यांनी मिळून ताव मारला. लक्ष्मणजींनी आपल्या स्टाईल मध्ये सर्वांना नमस्कार ठोकला आणि फायनली आम्ही दोघी बाहेर पडलो. स्कायूला असं छान पॅकिंग करून मी घेऊन जात आहे, कारण मध्येच गार वारा यायला लागतो. मीही मस्त जॅकेट घातलंय आणि मायलेकी निघालो. बाहेरचा नजारा अप्रतिम आहे. रस्त्यावरची झाडं अजूनही विंटर मूड मध्येच आहे, सुकलेली, पण फक्त अजून एक महिना आणि सगळी हिरवाई परत येईल. आणि हो, आज कित्येक दिवसांनी सूर्य महाशय दर्शन देत आहे. स्कायूने पार्क मध्ये पोहोचताच खेळायला सुरुवात केली. मी मात्र बेंचवर बसून मस्त उन्हाचा आनंद घेतला. तो क्षण भन्नाट होता. स्कायूला पाण्यात बघायचं होतं आणि मीही तिच्यासोबत खाली बसून पाणी बघितलं. लांबून लोकांना वाटलं, ह्या दोघी काय मासे शोधतात का काय? पार्कच्या रोडवर बर्फ साठू नये म्हणून मिठाचे खडे टाकलेले आहे. थोडं पुढे गेलो आणि काय, बदक दिसले. बदकाला पाहून आई तर अजूनच खुश झाली. बदकांनी मात्र आम्हाला ढुंकूनही पाहिलं नाही. ते म्हणाल,
ए बाई, मला बघून एवढं एक्सायटेड होऊ नकोस, मी रोज इथेच असते.
आता मात्र घरी परततोय. पण काय सांगू, आजचा दिवस लय भारी गेला. डोकं फ्रेश झालं आणि हसायचे डोस भरपूर मिळाले. हा मिनी ब्लॉग कसा वाटला? कमेंट मध्ये तुमची मजेशीर प्रतिक्रिया नक्की द्या. पुढच्या ब्लॉग मध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.